नमस्कार मित्रांनो, आपण आहोत पाली बसस्थानकात. आज पाली स्थानकाचं उद्घाटन आहे. मुंबई गोवा महामार्गावरील तसेच रत्नागिरी कोल्हापूर महामार्गावरील हे महत्त्वाचं बसस्थानक आणि या बसस्थानकाचा आजचा उद्घाटनाचा दिवस आहे. तत्पूर्वी आपण हे बसस्थानक कसं आहे त्या आज आपण पाहूया. संपूर्ण अंतरंग. हे आहे जुनं झाड, जांभळाचं झाड आपल्या लक्षात येत असेलच. हे झाड आणि इतर काही झाडं ठेवून बाकी सगळा मेक ओव्हर केलेला आहे या बसस्थानकाचा. ही आहे समोरची बाजू. मुंबई गोवा महामार्गाच्या जवळच लगतच असणारं हे बसस्थानक असल्यामुळं हे महत्त्वाचं आहे. आणि या बसस्थानकाचा आजचा उद्घाटनाचा दिवस आहे. तर ही आहे समोरची बाजू. उद्घाटन असल्यामुळं संपूर्णपणे हा परिसर स्वच्छ केलेला आहे, सुसज्ज केलेला आहे. आणि ही आहे आतील बाजू. इथं खुर्च्या ठेवलेल्या आहेत आजच्या कार्यक्रमासाठी. संपूर्ण परिसर हा फॅन्स असतील, लाईट्स असतील आणि इतर इलेक्ट्रॉनिक उपकरणं यांनी सुसज्ज असा केलेला आहे. संपूर्णपणे प्रेक्षकांना बसण्यासाठी तसेच बस किंवा इतर खाजगी वाहने यांच्यासाठी सुद्धा ही प्रशस्त अशी जागा आहे. पाऊस भरपूर आहे, परंतु पावसाचा कोणताही त्रास तसेच उन्हाचा कोणताही त्रास प्रवाशांना तसेच इतर इथं असणाऱ्या कर्मचाऱ्यांना होणार नाही याची पुरेपूर अशी काळजी घेतलेली आहे. प्रत्येक बस आहे ही ह्या फलाटावर उभ्या राहतील. एकूण पाच फलाट आहेत. कोल्हापूरकडे जाणाऱ्या तसेच सिंधुदुर्ग, गोवा या साईडला जाणाऱ्या तसेच लोकल रत्नागिरी साईडला जाणाऱ्या, चिपळूण साईडला जाणाऱ्या प्रत्येक बसेससाठी स्वतंत्र असा फलाट केलेला आहे. आपल्याला माहीतच आहे की मुंबई गोवा महामार्गावरील तसेच रत्नागिरी कोल्हापूर या महामार्गावर हे महत्त्वाचं बसस्थानक असल्यामुळं प्रवाशांची नक्कीच गर्दी असते इथं आणि इतर प्रायव्हेट वाहनांपेक्षा सर्व प्रवासी बसने जाण्यास पसंती देतात. त्यामुळं प्रवाशांना कोणताही त्रास होणार नाही याची काळजी तर घेतलेली आहे. परिसर पूर्णपणे सुसज्ज असा केलेला आहे. हा आहे लोकल इतर जे गाव आहेत इथले आसपासचे पंचक्रोशीतले या गावात जाण्यासाठी असणाऱ्या ह्या बसेस आहेत. हा आहे वाहतूक निरीक्षक कक्ष.
कंट्रोलर्स केबिन एखाद्या घराप्रमाणे हे सजवलेलं आहे. खिडक्या असतील, दारं असतील, इतर कपाटं असतील, सुसज्ज अशी तयार केलेली आहेत. संपूर्ण परिसर हा स्वच्छ असेल आणि राहील याची काळजी ही घेण्यात आलेली आहे. विस्तीर्ण मोठ्या अशा या प्रांगणातील ही प्रशस्त अशी इमारत. त्याचबरोबर या इमारतीत कॅन्टीनसुद्धा आहे, उपहारगृह आहे. आता याचं बांधकाम चालू आहे, त्यामुळं आपल्याला हे बघायला मिळणार नाही. हा आहे समोरचा परिसर आणि या समोरच्या परिसरात तसेच एंट्रीला आणि एक्झिटला काही गाळे बांधलेले आहेत. या बसस्थानकात प्रवाशांची विशेष अशी काळजी घेतलेली आहे. महिला तसे तसेच पुरुष यांच्यासाठी स्वतंत्र अशी प्रसाधनगृहे, टॉयलेट्स इथं उपलब्ध आहेत. विशेष अशी अपंगांसाठी सुद्धा टॉयलेट्स इथं तयार केलेले आहेत. आपण पाहू शकतो ही पाण्याची व्यवस्था व्यवस्थित अशी केलेली आहे. संपूर्ण बसस्थानकाच्या परिसरात आपल्याला कुठेही माती किंवा चिखल असा दिसणार नाही. हे आहे खिडकीतून दिसणारं समोरचं दृश्य. इथं काही गाळे अजून बांधण्याच्या प्रतीक्षेत आहेत. या बाजूला मंदिर आहे आणि या बाजूला समोरचा आहे हा मुंबई गोवा महामार्ग. संपूर्ण परिसरात कॉन्क्रीट टाकलेलं आहे, त्यामुळं कुठेही आपल्याला चिखल किंवा घाण अशी दिसणार नाही. कार्यक्रम चालू आहे, त्यामुळे हे पार्टिशन केलेलं आहे. इथं कंडक्टर आणि ड्रायव्हर यांच्यासाठी विश्रांती कक्ष केलेला आहे. पहा किती सुसज्ज असा आहे. काही गाळे आतल्या बाजूला सुद्धा आहेत. हे इथं काही गाळे आहेत. हे असं दिसणारं समोरून प्रशस्त असणारं हे प्रांगण या बसस्थानकाचं.
मोठे मोठे हॅलोजन आणि फॅन यांच्यामुळे प्रवाशांना कोणताही त्रास होणार नाही याची काळजी घेतलेली आहे. तर येता जाता तुम्हाला तुमची या बसस्थानकाला भेट होईलच, तर जरूर या. सुंदर असं बसस्थानक आणि या हा परिसर कसा आहे ते पहा. Ratnagiri Fresh या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. तर नक्की या, येता जाता भेट होईलच. तर आता आपण पाहूया या बसस्थानकाचे काही ड्रोन शॉट्स.